तुला काढू गरम होऊ दे, मग काढून देते तुला पाणी, मग आंघोळ कर. शिवण्या, बरं वाटतंय का तुला? पालथी झोप पालथी.
तर आत्ताच भावानं बहिणीनं गावात गेलो शिवण्याला शाळेतून आणायला, तिचं अचानक पोट दुखायला लागलं. घरी घेऊन आलो, तिला एक गोळी घेऊन आलो. तर आज काय आहे माहिती का भावानं बहिणीनो, आता आज तिला या पूनमच्या पूनम ताईला दवाखान्यात घेऊन जाऊन म्हणजे ॲडमिट करायची होती. पण प्रॉब्लेम असा झाला, आता कसं आहे, सासूबाईचं उद्या ऑपरेशन आहे आणि आजच पैसे भरायचे आहेत. आणि तुम्हाला बी माहिती आहे की जवळपास 15 दिवस झालं म्हणजे भरपूर असा म्हणजे खर्च चाललेला आहे, मरणाचा खर्च चाललेला आहे. आणि त्यात पण असं आहे की बरेच म्हणजे भावा बहिणींचं काय म्हणणं आहे की त्या दवाखान्यात मोफत दवाखाना आहे, मोफत दवाखाना आहे. दवाखाना हाय तर मोफत, कोणचे मोफत आहेत? सरकारी दवाखाना मोफत आहेत.
सरकारी सुद्धा बाहेरून आणावं लागतं आपल्याला सगळं.
हा सगळं. आता ह्यो जो दवाखाना आहे ना, हे जो मोफत कसा आहे माहिती आहे का, 25% रक्कम देत आहे तुम्हाला दवाखान्यात. 100 टक्क्यापैकी 25% रक्कम देते. फाईल बनवा टाकलेली आहे, अजून फाईलचं तर नामनिशाण नाही आहे त्या ठिकाणी. आयुष्यमानचं 5 लाखाचं कार्ड आहे, त्याचं तर काहीच नाही.
हा, कार्ड असून सुद्धा काय त्याचं म्हणतात की सगळं फ्री मध्ये नाही तिथे.
हा नाही नाही, मला काय म्हणायचं, ज्यांचं भावा बहिणींचं म्हणणं आहे, आता एका ताईंची मागं कमेंट आली होती की माझं त्या विरोध घाटात माझं पेशंट होतं आणि तो मोफत दवाखाना आहे.
बरं झालं, बरं झालं म्हणा, आमचा बी वशिला लावून दे की आम्हाला बी होईल, पुण्य लागल म्हणा,
तर बाबा ताई हो का, मी काय तसं तुम्हाला म्हणत नाही, तुमचं पेशंट होतं मोफत जर दवाखाना झालाय तर आमचा बी तिथं बुवा तुमच्या वशिलाने
करून द्या.
करून द्या काम ती.
कारण की आता आमचं पण हा होत असलं तर.
बरं खर्च हा आज उद्या ऑपरेशन आहे, डोक्यात रक्ताची गाठ आहे, त्याचं ऑपरेशन करायचं आहे, उद्या ऑपरेशन आहे. आज तयारी सगळी चाललेली आहे, धावपळ चाललेली आहे. आज तिकडून योग्यता निघालेली आहे काहीतरी पैशाचं अरेंजमेंट करायसाठी.
केस ही काढायचे आलते तिला खूप वाटत.
हा आणि मग आता मला आज कामाला जायचं होतं. काय शिका कुणी ध्यान काढलं दाजीचं काय कळालं नाही. दाजीला आज कामावर जायचं होतं, पोरांचा फोन आलतं, दाजी आज कामावर या, पोरं नाही तर काय होतंय की जे जुने पोरं येतं आम्ही 5-6 जण, आता ज्याचे त्याच्या मागं ज्याचे त्याची कामं, जी ती म्हणतंय माझं ही काम आहे, ती म्हणतंय ती माझं काम आहे, मग जायचं तिथं जायचं कुणी काम हा. आणि मग आता दोघं तिघं जे त्याचे कामच चालत घरी. आता दाजीला काम आलं, आता दवाखान्यात दाजीला जायची बारी आलेली आहे, तिथं जाणं बी गरजेचं आहे, उद्या ऑपरेशन आहे म्हणल्यानंतर. हा.
मग तिथं बी दोघा तिघा जणांनी जावं लागतंय ना बाबा, पुढं दोघा तिघा जणांनी जायचं, मग मागून त्यांचं काम करून बाबा मागून जरी गेले दोघं तिघ जण तरी जमतंय, दोघं तिघ जण पुढं जाऊन हँडल करतात, मागून जाऊन मग आता उद्या निलाव असतो, उद्या लई आवक असते कांद्याची, त्याच्यामुळं कसं आहे 5-6 जण गडी लागतात तिथं. आणि मग जर सगळ्यांनीच आपापले कामं करायचे म्हणलं तर ते काम कुणी बघायचं बा, असा विषय होतोय ना. आता दाजीला काम आलं, आता लावल्यात केलं अरेंजमेंट दाजीनी का बुवा आज सुट्टी टाकली दाजीने डायरेक्ट उद्या बी, तरी बी उद्या मला 10 वाजेपर्यंत बोललोय, 11 वाजेपर्यंत तिथं काम या, कसं काय करायचं, येतो म्हणलं. तर भावानं बहिणीनं कसं आहे आता मस्त वाटतं की बायकोला आता नेऊन ऍडमिट करावं तिथं दवाखान्यात, पण ह्याची नाटकं नाही करता येत, पैशा पाण्याची नाटकं नाही करता येत. आज पैशा पाण्यामुळे रातभर बायको इवळत होती आतमध्ये घरात, पैसे नाहीत, तिथं जा दवाखान्यात जाऊन का दात पाडून द्यायचं का? हा बरं आतापर्यंत होतं आपल्याकडं पैसे पाणी, गोल्ड लोन केलं, ही ती केलं, कसं तरी 10-15 दिवस आपण 2-4 दवाखाने केले, गेले पैसे. आता कोणाला मागायचं? जर बाबा सोशल मीडियावर जर मदतीचा जरा हात केला तर लोक मरणाची नावं ठेवतात, यांना काय पैशाची गरज आहे, यांच्याकडे मुलूक बरे, ही नाटकं करतात, अनेक प्रश्न चालू इथं. आता त्याच्यात कसं आहे भावानं बहिणींनो, त्याच्यात तुम्हाला कालच्या धरून वातावरण तर माहिती आहे, नातेवाईकांनी फार भरपूर असा म्हणजे त्रास चालू केलेला आहे, घेण्या देण्याचा काय कारण नाही काय नाही. आता सकाळीच एक नातेवाईक आलतं,
त्यांना डोळं यायला लागल्या, त्यांना डोळं यायला लागल्या तर आम्ही कष्टाने पटांगण हे केलेलं आहे.
सकाळीच एक नातेवाईक आलतं, आता ते आला काय झालं काय नाही विचारायचं डायरेक्ट गेला मागं. आता खडा कुठे आहे? ह्या घराच्या मागं खडा आहे, त्याचा त्या खड्याचा संबंध बी नाही, मग तो एक खडा बोजून टाका, अमकं करा तमकं करा, का आज ये ना करणं आहे ना आगाऊ, त्याला काय त्याचा काही संबंध नाही खड्याचा नाही काय नाही, ह्यो खडा बुजून टाका म्हणतो. आता आमच्या पद्धतीने ज्यावेळेस आम्हाला वाटेल त्यावेळेस बाबा आम्ही बुजून टाकू, हा त्याचा काय संबंध आहे? मग ही ना करा नाही ना, काय होतंय की असं लोकांना ही घरदार बांधलंय, सगळी जागा एवढे पैसे मरणाचे घातले जागा करायला, एवढी झाडं जुडं लावली, हो हा मग ही काय व्हायला लागलं की लोकांच्या डोळ्यात असं डोळ्यात लसायला लागलं ना ती.
पण मला काय म्हणावं, त्यांनी घ्यावा टिकाव खोर बसावा करत, काय कुणी अडवलंय का?
आता तुम्ही बघता नाही नाही इथून मागं तुम्ही बघितलंय की दाजी दिवस दिवस रात्रभर ही आपण बाहेर मुरुम टाकायला ट्रॅक्टरने मुरुम टाकला, हे भरून घेतलं, ही सगळं झाडं जुडं लावली, सगळं म्हणजे ही काय बिगर कष्टाचं होतं का?
थांब नाही घालत.
हा जर एखाद्याला जर मी म्हणतो दगड सगळं ही चालतात तिथं ठेवायचाच नाही, सगळं आयतच जर पाहिजे असेल तर कसं जमन? त्याला कष्टच करावं लागतं, मेहनतच घ्यावं लागते, त्याशिवाय नाही मिळत काय.
आणि मग मी म्हणतो आपल्याच्यानी काय होत नाही, मग जर दुसरं करतं तर त्याच्यावर जर इस म्हणून काय उपयोग आहे मी म्हणतो. हा हा आता आता दाजीपर्यंत गप असला आतापर्यंत, पण इथून पुढं आहे ना जो बी आपल्याला इथं नातेवाईक आपल्याला आडवं लागेल ना दाजीला, त्याला मी सोशल मीडियावर आणणार, तुमच्या समोर आणणार.
त्याला बी करून द्यायचं नाही.
आता असं तर ठरवलं दाजीने, आपले आहेत म्हणून आपले आहेत म्हणून दाजी आतापर्यंत गप बसला, पण इथून पुढं नाही.
आपली आपली म्हणून म्हणून आपली लागली उडायला आता गोड बोलून
मग तीच झालंय ना नेमकं, चला नको वाटतं नको वाटतं नको वाटतं, चला जाऊ द्या नको वाटतंय. पण आता इथून पुढं कोणी बी येऊ द्या इथं, पहिलं त्याचं जे आहे ना त्याचं तुमच्या समोर हे असणार आहे, काय काय बोलतोय काय नाही तुम्हाला तुमच्या बी लक्षात येईल नेमकं काय भानगड चालली काय नाही नेमकं, बरोबर आहे की नाही? असं मी आता लई जरी म्हणलो की बाबा नातेवाईक आले आणि तरा तिथे अमकं करतात फलानं करतात, पण त्याला प्रूफ लागतो ना, प्रूफ लागतो त्याला, आहे का नाही? मग त्या तुम्हाला मी प्रूफ बी देणार आहे आता इथून पुढे आहे ना, प्रत्येक व्हिडिओ हा माझा कुणी जरी इथं आला ना तरी तुम्हाला ते व्हिडिओ दिसणार आहे. कारण काय होतं आता कालचीच गोष्ट, मी कुठं कामावर मला इथं यावं लागलं. बरं त्या टायमिंगला जर काय झालं असतं तर मग कुणीकडे दाजीने कोणाकडे बघितलं असतं. बरं ही कळा ना नातेवाईकांना की बाबा यांचं एक पेशंट दवाखान्यात आहे, आज ती दवाखान्यात तिथं पडून येत पैसे पाणी आला भरायचे आत, ह्याचं कोणाला टेन्शन आहे का बाबा यांचंच काय, यांचं कसं चाललंय, एक पेशंट घरी आहे 15 दिवस झाला याला दवाखाना चाललेला आहे, मग ह्या माणसाला आपण टेन्शन कसं द्यावा.
त्यांना त्रास व्हायला लागला पैसे भरायला.
काल टेन्शन म्हणजे चक्कर येऊन पडलं, डायरेक्ट पडलं खाली, हे सगळं सुजलं. हाय का याचं कोणाला काय घेणं देणं आहे का, काय आहे का, काय आहे काय
आणि अजून म्हणतात नाटकं करते.
त्याच्यात अजून नाटकं म्हणल्यानंतर कसं काय करायचं बाबा बहिणी?
हा, तिला काय झालंय शिव्या देऊन तिला काय झालंय.
हा
आता मी मसलंय टक्कर द्यायला खंबीर आहे भाऊ बहिणीनं. मी कुणाला आहे ना जुमानत नाही, मी टक्कर द्यायला खंबीर आहे. पण माझा विषय सध्याच्याला असा आहे की मला जास्त टेन्शन आलं ना म्हणजे की मग ती गप पडली ना, मग ती त्याचा तर ह्यांनी फायदा घेतला, पडली चक्कर येऊन खाली. ह्या लोकांनी त्याचा फायदा घेतला ना. मस्त मी तोंड द्याय ह्यांना खंबीर आहे.
पण आता नाही, आता आहे ना, आता मला मस्त असं म्हणतात दाजे काय ही करा, कंप्लीट करा, प्रूफ पाहिजे प्रूफ. हा त्याला बी सगळं प्रूफ लागते, आता आपण प्रूफच देणार आहेत आता इथून पुढं. आता मला ऐकलं मागच्या वेळेस मागं म्हणलं की आपण इथं आहे ना जाऊन दे 10-5 रुपये होईन का मी म्हणतो, कॅमेरा बसून म्हणलं इथं डायरेक्ट डोक्याला शिनच नाही. हा म्हणजे कसं आहे, आपण घरी असतो नसतो, त्या तुम्हाला सांगतो आपला टोमे असतो इथं दारात बसलेला, कुणी येऊन त्याला दगड आणतोय, माग त्याचा पाय लंगडा केला.
कॅमेराचं काय करू, मुक्या जित्राबाला हाणलेलं त्याचं पाप सोपं आहे का?
आणि इथं झाड चारून बी जातोय, कुणाला तपास बी नाही. इथं ह्या तुम्हाला खोट नाही सांगत, इथं ह्या पलीकडून आहे ना घराच्या पलीकडून संडास बी करून जातोय, काय सांगायचं तुम्हाला. हा
अव मुक्या जित्राबाला हाणणाराला त्याची शिक्षा देणारा देव आहे की.
मग नाही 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 त्याला ती शिक्षा भेटन कवा भेटणार, आपलं पार इकडं काय झाले हो. हा देव नाही म्हणला की तो पुढचा आर म्हणला, मग तुम्ही कार नका म्हणू. हो हा, आपण बी कारण म्हणायचं मग जशास तशी. पण कसं आहे भावानं बहिण, हे म्हणजे आतापर्यंत आहे ना लय गट गिळलं दाजीने. खरंच तुम्हाला सांगायची, प्रत्येक वेळेस म्हणजे हे आपलं कधी नाही विषय आणला तुम्हाला, हे विषय मी तुम्हाला आतापर्यंत आणायचा बी प्रयत्न केला, इथून मागं बऱ्याच वेळा आणायचा प्रयत्न केला मी, पण आवरलं स्वतःला, नको बुवा नको बुवा. हा, पण हे काय झालं की आता आवरण्याच्या सीमेच्या बाहेर चाललेली हो का. आम्ही आहेत ना, तुम्हाला खोटं नाही सांगत बाबा ना बहिण, ही जी नातेवाईक आहे ना प्रत्येक वेळेस हक्क दाखवायला येतात इथं. ही ही जी जागा आहे ना ही आमची बी नाही आणि ती पुढच्यांची बी नाही, ही आहे सरकारी.
अव पण जो जिथं राहतोय त्यांनी ते आपल्या घराभोवताली जागा केली, पटांगण आटांगण केलंय, तो त्याच्या घराभोवताली जागा करून राहतोय.
हा
मग जसं जिथं जो माणूस राहतोय तिथं तो जागा करतोय. काय उकांड्यात तर माणसं राहत नाहीत ना? हा का उकांड्यात राहते?
बर, मला काय म्हणायचंय आता, मला एक बोलायचंय, त्यांचं जर ही जर वगरदार म्हणा, ही झाडं झुडं जर सगळं लय जर त्यांच्या खूपच असलं डोळ्यात ना, तर मी सरळ म्हणणार आहे हो का, आमची काय ताकद नाही, आमची ताकद नाही तुमच्यावर भांडण करायची.
तुम्ही राहा, आम्ही जातो.
सरळ हे जर तुम्हाला पाहिजे असेल ना, आज एवढे मरणाचे पैसे पाणी घातलेले बंगल्याला, ही जर तुम्हाला पाहिजे असेल ना, हाय असं तुम्हाला देतो आम्ही. हाय असं आहे ना, रस्त्याच्या कडाला पाल ठोकून राहायला तयार आहे.
काय ह्याच्या आधी काय ग मोठाले घरदार
आणि याच्या आधी आम्हाला आहे ना नव्हतं, आम्ही सपरातच राहत होतो. तुम्हाला पण तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ बघा, कागद नव्हता सपराव त्यावेळेस आहे ना, आम्ही त्याच्यात राहत होतो.
पण मी का देईन, मी का देईन, हा मी का देईन, हा कधी दिलं का काय मला कोणी?
हा द्यायचं काय नाही, काय काही फरक नाही पडत काही. अहो आशा नाही आपल्याला, मला तर दाजीला अजिबात नाही बांगला असावा, घर असावा.
तुम्ही मोकळ्या मनाचं आहे, मी नाही मोकळ्या मनाचं. माझं मन नाही एवढं मोकळं की मी एवढं कष्टातून दिवस काढून माझ्या लेकरा बाळांना फुकट्या लोकांना द्यायला.
हा नाही नाही ते मग तुला तंडत बसते आणि पार तुला
तंडत नाही मी, काय करायचं ते करेन की मग मी.
एक मारायचं करते तुला. हा ह्याच्यासाठी आयत पाहिजे बिळ्यात नागोबा, आयता बिळात नागोबा म्हणतात ना त्याला, सगळं आयत पाहिजे त्यांना, असा विषय.
मारू दे मला.
मग काय मी खरंच तुम्हाला सांगतो, मी काय माझ्या मनात कपट नाही, मी हाय असं द्यायला तयारी लगेच.
हो.
आपण नसतं तसलं आपल्या डोक्यात. घ्या चला, तुम्हाला राहा, तुम्ही आईस करा ह्याच्यात, तुम्ही समाधानी राहा, बरोबर आहे का नाही? आज मी रस्त्याच्या कडं माझे लेकरं बाळा घेऊन आहे ना पाल ठोकून राहायला तयारी. हा खरं सांगायचं, बायको काय आज नाही उद्या माझं ऐकल, खरं सांगायची परिस्थिती. यावा कोणी बी नातेवाईकांनी म्हणावा हे आम्हाला पाहिजे, मी हाय असं तंडूच नका आमच्या बरोबर. मी म्हणतो तुम्ही आहे ना आमच्या बरोबर भांडण नका करू, तुम्ही सरळ सांगा की आम्हाला हे सगळं पाहिजे, घरदार पाहिजे, तुमची जागा पाहिजे, आम्हाला ही पाहिजे म्हणून. आणि आम्ही हाय असं द्यायला तयार आहे, आम्ही हाय असं रस्त्याच्या कडाला पालात राहायला तयार आहे. अजून काय बोलायचं मग आता?
नाही जायचंय आम्हाला दवाखान्यात, दवाखान्यात जायचंय.
आम्हाला जायचंय दवाखान्यात जायचंय.
हा हे काय लगेच जायचं ना, आता उडी मारून जायचं आणि माघारी यायचं.
शिकुड चालले
काय माहित कुठं चाललं.
आता दाजीला काय कसली धावपळ आहे भाऊ ना म्हणून दाजी सांगा तुम्ही. एक गच एक टेन्शन इकडे नातेवाईकाचं, ते दवाखान्याचं एक टेन्शन, बायकोचं एक टेन्शन, कोणचं कोणचं बघायचं नाही.
अहो मला तर आहे ना, उभं राहिलं तरी गप्पा गप्पा डोळं झाकून चक्कर येते.
हा मी आज मग तुम्हाला माझं ना तुम्हाला खोट नाही सांगत, रातच्या धरून आहे ना तुम्हाला बघितलं मी कधी वाव नातेवाईकापासून व्हिडिओ नाही माझं, पण अरे कालच्यापासून व्हिडिओ चालू केलेले मी टाकायचं नातेवाईकापासून. कारण आज ठरवलंय भावानं बहिण यांचं जे आहे ना त्याचं उघडच पिताळ करायचं ही ठरवली दाजी. मग जनता बी बघन की बाबा चुकी कुणाची नेमकं काय होतंय काय नाही, प्रॉब्लेम काय नाही, ही कळायला पाहिजे ना.
नाही मुद्दाम आडवी लागायला लागल्या ती. ह्यांचा पण नादच मी पुरा करणार, मला काय बी होऊ दे पण ह्यांचा नादच मी पण पुरा करणार.
हा
होऊ दे मी मेले ना तरी चालेल, मरू दे मी, पण ह्यांचा नादच पुरा करून जाणार मी पण.
आता हे असं बोलून नाही जमत होय भावानं बहिण. कसं आहे लोकांसाठी आपलं जीवाचं हे करायचं म्हणलं नाही ना. हा
मग आता लोकांनी त्रास दिला म्हणून मी एवढं जेवढं देवाने मला आहे का नाही कितीतरी त्रास घेऊन ही उभा केलेला देऊ का फुकट त्यांना? म्हणजे लय भारी वाटल.
जाऊ दे, हाय त्यांचं असं इच्छा तर घेऊन दे, काय दावा त्याच्यात काय
फुकट येते ती आपला रोबाब दाखवाय फुकट.
घेऊन दे दादा. एक तर आधीच म्हणतंय इथं राहायचं नाही इथं राहायचं नाही, त्याच्यामुळं मग चला
त्याच्या बाने दिलं नाही मला कागदपत्र करून उतारा, त्याच्या बापदादाच्या कमाईवर नाही बाबा.
राहायचंच नाही म्हणलं मग हाय आपण असं द्यायला सोडायला तयार आहेत, आपण लगेच सोडायला तयार आहे. आणि मी म्हणतो चला आपल्याच्याने
बरं मला काय म्हणायचंय ती जाऊन द्या. तुम्ही लग्न तुमच्या संग म्या केलं, तुमच्या आईबापाने माझ्या सातबारा नाव करून दिलाय कुठल्या गोष्टीचा, ही ही तुला एवढं राहू दे म्हणून. काय आहे तुमच्या आईबापाचं माया परपंच?
नाही बाबा काहीच नाही, काडी बी नाही, नाही काहीच नाही.
सुई आहे का फक्त सांगायची? हा मग का बरं मला एवढा त्रास घेण्या देण्याचा? तुमच्या भावाची मला काय बोलायची गरज, शिव्या द्यायची काय गरज होती?
जाऊ दे मुर्दे, जाऊ दे, विषय कट करा देऊ. काही भावानं बहीण आता दात बी आपलं होडी बी आपलं. मला आवरायचा प्रयत्न केलेला आहे, खोटं नाही सांगत तुम्हाला मी, पण आवरलं पण आता की पार डोक्यावरून जायला लागलं ना, त्याच्यामुळं मग जरा कसं आहे प्रमाणाच्या बाहेर जायला लागले. कवर तरी पण कामधंदा बघावा बाहेर, आता इथं इथं घरचं बघावा का दवाखान्याचं बघावा का पुढचं.
काही सुद्धा नाही. कुत्र्यावाने हाल काढल्यात, कुत्र्यावाने हाल बाहेर बाहेर दिवस काढल्यात. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ मध्ये पहिली सांगायची, काय ईडी म्हणून सांगत नव्हती. ह्या लोकांनी केलेलंच आहे तसं. आणि त्यांच्या टायमाला त्यांना साथ मी स्वतः दिलेली आहे. आणि ती उलटे टांगडे करते ती मायावर.
जवळ करायचं सुद्धा लायकीचे नाही तर खरं म्हणलं तर. पण चला आता माणूस म्हणतो बाबा मागलं दिवस जाऊन द्या, द्यायचं विसरून. ए, काय करताय ग?
झोप नाही, 4 वाजता झोपलोय, झोप नाही झाली नाही काय. आता दवाखान्यात जायचं, अक्कल बंद झालेली, हे डोकं चलत नाही, डोकं हँग होतं. कोणाला बोलावं आणि काय करावं आणि काय, म्हणजे अशी अक्कल बंद होती. काय होतं माहिती आहे का भावानं बहिणीनं, आता तुम्हाला माहिती आहे आपण सोशल मीडियावर येतं, सोशल मीडियाचं नाव त्यांच्या पुढं घेतलं ना त्या बायका पुढं की गायब होत्यात, लपून बसत्यात, समोर येत नाहीत. आणि आता आपण काय,
आणि काय लोक म्हणतात की घरातल्या गोष्टी सोशल मीडियावर कशाला दाखवायच्यात, आम्ही परत ठरवते काय करायचं.
आणि आपण काय माहिती आहे का, आपण ज्यावेळेस आपल्याकडे काय आपण काय 24 तास मोबाईल खिशात असतो, मग काय आपण आपल्या ह्याच्यात नसतो, त्यावेळेस लई चढून येतात. मग आता ठरवलंय नेमकं, बघू आहे का नाही. चला मग भावानं बहिणीनं बाय बाय. मग सगळ्यांना जायचं आता, बघायचं, जायचं दवाखान्यात.